सावधान कुंभराशीच्या जातकांनो, हा केवळ एक साधारण व्हिडिओ नाही, तर तुमच्या आयुष्यातील अशा एका भयानक वळणाची गाथा आहे, जिथे तुमची स्वप्ने आणि तुमची सर्वात मोठी भीती समोरासमोर उभी ठाकणार आहे. ही घटना नेमकी कधी घडणार? तर लक्षात ठेवा, 2025चा शेवटचा दिवस म्हणजेच डिसेंबर 31 किंवा जानेवारीचा तो पहिला आठवडा. जेव्हा जग नवीन वर्षाच्या स्वागतात मग्न असेल, नेमक्या त्याच काळात तुमच्या आयुष्यात एक भयंकर आणि विचित्र घटना घडणार आहे, ज्याची कल्पनाही तुम्ही कधी स्वप्नात केली नसेल. ग्रहांची ही प्रचंड उलथापालथ तुम्हाला एका अशा अदृश्य चक्रव्यूहात ओढत आहे, जिथे तुम्हाला पावलोपावली सावध राहावे लागणार आहे. कुंभराशीच्या जातकांनो, या वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी काळ बनून येऊ शकते. तुमच्या आयुष्यात अशा तीन भयानक ठिकाणांचा योग येत आहे, जिथे तुम्ही 31 डिसेंबरच्या रात्री किंवा जानेवारीच्या सुरुवातीला चुकूनही पाऊल ठेवले तर नको असतानाही तुम्हाला एका अशा जाळ्यात अडकवले जाईल, जिथून परतण्याचा कोणताही मार्ग उरणार नाही. कल्पना करा, सर्वत्र सेलिब्रेशन सुरू आहे आणि अचानक परिस्थिती तुमच्या हाताबाहेर जाते. तुम्हाला अशा काही गोष्टी करण्यास भाग पाडले जाते, ज्याची तुम्ही कधी इच्छाही केली नव्हती. ही ठिकाणे केवळ जागा नाहीत, तर ते तुमच्या विनाशाचे दरवाजे आहेत, जे या वर्षाच्या अखेरीस उघडणार आहेत. ह्या व्हिडिओमध्ये मी अशा काही गुप्त गोष्टी उघड करणार आहे, ज्या आजवर तुम्हाला कोणीही सांगितल्या नसतील. तुमच्या अंगावर काटा येईल असे सत्य आता तुमच्या समोर येणार आहे. 2025चा निरोप घेताना आणि 2026चे स्वागत करताना एका बाजूला अफाट पैसा तुमची वाट पाहत आहे, तर दुसऱ्या बाजूला एक गडद अंधार तुम्हाला गिळंकृत करायला तयार उभा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे ही आता तुमच्या अस्तित्वासाठीची सर्वात महत्त्वाची अट आहे. स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी तयार राहा, कारण डिसेंबर 31 ते जानेवारीचा पहिला आठवडा हा काळ तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे. 2025ची ही शेवटची रात्र तुमच्या आयुष्यात नवी पहाट आणणार की तुम्हाला अंधारमय भविष्यात ढकलणार, याचा फैसला आता अटळ आहे. आणि कोणत्या ठिकाणी गेल्यास तुम्हाला शरीर संमत करावेच लागतील, त्यामागचा पडदा उघडण्यासाठी गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी पूर्ण बघूनच जा, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुंभराशीच्या जातकांनो, सध्या संपूर्ण जग 2025 वर्षाचा निरोप घेण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या जल्लोषासाठी सज्ज होत आहे. पण तुमच्यासाठी हा काळ आनंदाचा नाही, तर एका भयानक संकटाची नांदी ठरू शकतो. 31 डिसेंबरची ती रात्र आणि जानेवारीचा तो पहिला आठवडा तुमच्या आयुष्यात अशा काही ग्रहांच्या हालचाली घेऊन येत आहे, ज्या तुमचे नशीब पालटवून टाकतील. ग्रहांचा राजकुमार बुध आणि ऊर्जेचा कारक मंगळ एका अशा विचित्र योगात येत आहेत, जो कुंभराशीच्या जातकांसाठी केवळ विनाशकारी ठरू शकतो. ही ग्रहांची युती तुमच्या सातव्या स्थानी म्हणजेच कामभाव आणि संबंधांच्या स्थानी असा काही प्रभाव पाडणार आहे की तुम्ही स्वतःवरचा ताबा गमावून बसाल.
कुंभराशीच्या जातकांनो, जेव्हा तुम्ही नवीन वर्षाच्या स्वागतासाठी घराबाहेर पडाल तेव्हा तुमच्यावर केतूची ती वक्रदृष्टी असेल जी माणसाला भ्रमिष्ट करते. 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासूनच तुमच्या मनात अशा काही विचित्र इच्छा आणि अस्वस्थता निर्माण होईल ज्याचे उत्तर तुमच्याकडे नसेल. ग्रह स्पष्टपणे सांगत आहेत की हा काळ केवळ आनंदाचा नाही तर तुमच्या चारित्र्याची परीक्षा घेणारा आहे. मंगळाची शक्ती तुम्हाला असे काही धाडसी आणि चुकीचे निर्णय घेण्यास प्रवृत्त करेल ज्याचा परिणाम जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्यासमोर एका भयंकर संकटाच्या रूपाने उभा राहील. हा काळ तुम्हाला राजकुमारासारखे सुख देण्याचे स्वप्न दाखवेल, पण त्याच्या मागे एक काळोखी दरी दडलेली आहे. कुंभराशीच्या जातकांनो, या काळात होणारी ग्रहांची उलथापालथ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी भयंकर आणि विचित्र घटना घडवून आणणार आहे. ही घटना तुमच्या वैयक्तिक आयुष्याला अशा प्रकारे विस्कळीत करेल की तुम्हाला पुढचे अनेक महिने सावरणे कठीण जाईल. नशिबाचा हा खेळ इतका गुंतागुंतीचा आहे की एका बाजूला तुम्हाला धनलाभाचे आमिष दाखवले जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला त्या तीन ठिकाणांच्या सापळ्यात ओढले जाईल. डिसेंबर 31 ते जानेवारीचा पहिला आठवडा हा काळ तुमच्यासाठी करो किंवा मरो असा असणार आहे. या काळात जर तुम्ही सतर्क राहिला नाहीत तर तुमच्या आयुष्यातील सुखाचा सूर्य कायमचा मावळू शकतो. कुंभराशीच्या जातकांनो, आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे त्या ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. 31 डिसेंबरची ती मध्यरात्र आणि जानेवारीचा तो पहिला आठवडा तुमच्यासाठी अशा तीन विनाशकारी जागांचे दरवाजे उघडणार आहे, जिथे पाऊल ठेवणे म्हणजे साक्षात मृत्यूघंटा वाजवण्यासारखे आहे. ग्रहांचे हे दुष्टचक्र तुम्हाला जाणीवपूर्वक अशा जाळ्यात ओढणार आहे जिथे तुमची बुद्धी काम करणे बंद करेल. हे केवळ योगायोग नसतील तर तो तुमच्या विनाशाचा एक सुनियोजित कट असेल. या काळात तुम्ही नको असतानाही अशा ठिकाणी पोहोचणार आहात जिथून तुमची सुटका होणे केवळ अशक्य आहे. कुंभराशीच्या जातकांनो, पहिले ठिकाण म्हणजे 31 डिसेंबरच्या दुपारी भेट दिलेले एका विधवा महिलेचे घर. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने किंवा एखाद्या जुन्या ओळखीमुळे तुम्ही तिथे जाल. बाहेर थंडीचा कडाका असेल आणि घरात मात्र एक गुदमरवणारी शांतता असेल. तिचे ते रहस्यमय हास्य आणि तुमच्याकडे पाहण्याची ती अतृप्त नजर तुम्हाला एका अशा कृत्याकडे खेचून नेईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. त्या घरातून बाहेर पडताना तुमची मान शर्मेने खाली झुकलेली असेल आणि 31 डिसेंबरची ती दुपार तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी काळरात्र ठरेल. कुंभराशीच्या जातकांनो, दुसरे ठिकाण म्हणजे 31 डिसेंबरच्या रात्रीचा नवीन वर्षाचा भव्य पार्टी सोहळा. सर्वत्र दिव्यांचा झगमगाट, संगीताचा जल्लोष आणि मद्यधुंद वातावरण असेल. अशा गर्दीत एक आकर्षक विवाहित स्त्री तुमच्यावर भुरळ घालेल. नवीन वर्षाच्या स्वागताच्या नादात तुम्ही तिच्या शब्दांच्या जाळ्यात अडकाल. चला थोडा वेळ एकांतात जाऊया असे म्हणत ती तुम्हाला एखाद्या कारमध्ये किंवा निर्जन कोपऱ्यात नेईल. तिथे घडलेला तो क्षणिक प्रकार तुमच्या सुखी वैवाहिक जीवनावर संक्रांत आणणार आहे. त्या झगमगाटाच्या मागे दडलेला हा नरक तुमचा सर्वनाश करण्यासाठी जानेवारीच्या पहिल्या दिवसाची वाट पाहत आहे.
कुंभ राशीच्या जातकांनो, तिसरे आणि सर्वात भयानक ठिकाण म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या मित्राच्या घरी होणारी खाजगी पार्टी. जिथे तुम्ही नव्या वर्षाचा आनंद साजरा करायला जाल, तिथेच तुमचा विश्वासघात होणार आहे. तिथे तुमची भेट तुमच्या अशा एका जुन्या प्रेयसीशी होईल जिच्याशी तुमचे नाते वर्षांपूर्वी तुटले होते. जुन्या आठवणींचा आणि दबलेल्या भावनांचा असा भयंकर भडका उडेल की तुम्ही साक्षात पापात पाऊल ठेवाल. हा भावनिक सापळा इतका घट्ट असेल की जानेवारीचा तो पहिला आठवडा संपायच्या आत तुमचे आयुष्य स्मशानासारखे शांत होईल. या तीन ठिकाणांपासून स्वतःला लांब ठेवा, अन्यथा नको असतानाही आलेले हे संबंध तुमचे संपूर्ण अस्तित्व पुसून टाकतील. कुंभ राशीच्या जातकांनो, 31 डिसेंबरच्या त्या रात्री किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्याकडून घडलेली एक छोटीशी चूक तुमच्या सुखी संसाराला आग लावू शकते. ग्रहांचा हा विचित्र खेळ तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर असा काही प्रहार करणार आहे की ज्याची झळ तुमच्या कुटुंबाला सोसावी लागेल. तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केलात तरीही त्या तीन ठिकाणी घडलेली घटना तुमच्या चेहऱ्यावर आणि वागण्यात स्पष्टपणे दिसून येईल. तुमच्या जीवनसाथीच्या नजरेला नजर मिळवणे तुम्हाला कठीण जाईल आणि हीच ती वेळ असेल जेव्हा तुमच्या घरात संशयाचे भूत प्रवेश करेल. हे केवळ भांडण नसेल तर तुमच्या नात्याचा शेवट करणारी ती एक विनाशकारी ठिणगी ठरेल. कुंभ राशीच्या जातकांनो, विवाहित पुरुषांसाठी हा काळ सर्वात जास्त धडकी भरवणारा आहे. शारीरिक सुखाची ती क्षणिक ओढ आणि नवीन वर्षाच्या जल्लोषात केलेला तो व्यभिचार तुमच्या घराची शांतता कायमची हिरावून घेईल. जर ही गोष्ट चुकूनही तुमच्या पत्नीपर्यंत पोहोचली किंवा कोणीतरी ती उघड केली तर तुमच्या वैवाहिक जीवनावर असा वाईट परिणाम होईल की घटस्फोटापर्यंत परिस्थिती जाऊ शकते. पती पत्नीमधील तो विश्वास जो तुम्ही वर्षानुवर्षे जपला होता तो एका रात्रीत धुळीला मिळेल. तुम्हाला सावधान राहण्याचा सल्ला दिला जातो आहे, कारण ग्रहांचा असा योग बनत आहे की तुमची ही गुपिते फार काळ लपून राहणार नाहीत. कुंभराशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा मंत्र म्हणजे आपल्या तोंडाला टाळे लावा. त्या रात्री जे काही घडेल ते स्वतःच्या काळजाच्या खोल कोपऱ्यात गाडून टाका, कारण ही गोष्ट कोणालाही सांगणे म्हणजे स्वतःच्या विनाशावर सही करण्यासारखे आहे. कदाचित तुमचे मित्र किंवा ओळखीचे लोक तुम्हाला बोलते करण्याचा प्रयत्न करतील, पण लक्षात ठेवा, एखादी छोटीशी हिंटसुद्धा तुमच्या संसाराची राखरांगोळी करू शकते. डिसेंबर 31 ते जानेवारीचा पहिला आठवडा हा काळ तुमच्या संयमाची सर्वात मोठी परीक्षा घेणार आहे. जर तुम्हाला तुमचे घर आणि मान सन्मान वाचवायचा असेल तर त्या रात्रीच्या अंधारात जे घडले ते अंधारातच राहू द्या, अन्यथा तुमची परिस्थिती एखाद्या रस्त्यावरच्या भिकाऱ्यासारखी होईल. कुंभराशीच्या जातकांनो, 2025चा शेवट जरी धोक्याच्या सावटाखाली असला तरी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या करिअरमध्ये एक असा चमत्कार घडणार आहे जो तुम्हाला थक्क करून सोडेल. ग्रहांचा राजकुमार बुध उदय होत असल्याने तुमच्या बुद्धिमत्तेला एक वेगळीच धार येईल.
जे विद्यार्थी अनेक वर्षांपासून सरकारी नोकरी किंवा मोठ्या परीक्षेची तयारी करत आहेत, त्यांना 31 डिसेंबरच्या आसपास एखादी अशी बातमी मिळेल जी त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठे यश ठरेल. नोकरी करणाऱ्या जातकांना ऑफिसमध्ये अनपेक्षित पदोन्नती किंवा वेतनवाढीची ऑफर मिळू शकते. हे यश इतके मोठे असेल की समाजात तुमचा दबदबा निर्माण होईल आणि तुमच्या शत्रूंना तोंड लपवायला जागा उरणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, व्यापाराच्या क्षेत्रात हा काळ तुम्हाला एखाद्या राजकुमारासारखे वैभव देणारा ठरेल. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात एखादा असा फोन कॉल किंवा ईमेल येईल ज्यातून तुम्हाला लाखो करोडोंची डील मिळू शकते. जुन्या मित्राच्या मदतीने नवीन व्यवसायाची दारे उघडतील आणि तुमच्या आर्थिक विवंचना एका रात्रीत संपतील. तुमच्याकडे पैशांचा इतका ओघ वाढेल की तुमचे खिसे नेहमी भरलेले असतील. पण सावधान, याच काळात तुमच्यात अहंकार बळावण्याची दाट शक्यता आहे. नशिबाने दिलेले हे यश जर तुम्ही डोक्यात घातले तर ज्या वेगाने तुम्ही वर गेलात त्याच वेगाने तुम्हाला शून्यावर कोसळताना वेळ लागणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, ही वेळ तुमची स्वप्ने पूर्ण करण्याची आहे, पण त्यासोबतच एक मोठी जबाबदारीही तुमच्या खांद्यावर येणार आहे. ऑफिसमध्ये तुम्हाला एखादी मोठी टीम सांभाळण्याची किंवा महत्त्वाचा प्रोजेक्ट लीड करण्याची संधी मिळेल. तुमचा आत्मविश्वास आणि साहस शिखरावर असेल, ज्यामुळे अशक्य वाटणारी कामेही तुम्ही सहज पूर्ण कराल. पण हे सर्व यश उपभोगताना तुमच्या मनाच्या एका कोपऱ्यात त्या तीन ठिकाणांची भीती कायम ठेवा, कारण एका बाजूला तुमचे करिअर शिखरावर जात असतानाच दुसरीकडे तुमच्या खाजगी आयुष्यातील चुका तुमच्या या यशाला काळीमा फासण्यासाठी टपून बसल्या आहेत. सतर्क रहा, कारण हे यश टिकवणे हेच तुमचे खरे आव्हान असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, 31 डिसेंबरची ती काळरात्र आणि जानेवारीचा पहिला आठवडा जर तुम्हाला सुखरूप पार करायचा असेल तर तुम्हाला अध्यात्माच्या या शक्तिशाली कवचाचा आधार घ्यावाच लागेल. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही नको असलेल्या ओढीत अडकत चालला आहात किंवा त्या तीन ठिकाणांपैकी कोठेही जाण्याचा प्रसंग ओढवला आहे, तर तात्काळ ओम नमः शिवाय या महामंत्राचा 108 वेळा जप सुरू करा. हा केवळ मंत्र नाही, तर तुमच्या भोवती तयार होणारे एक संरक्षणात्मक कवच आहे. महादेवाचे नाव घेताच तुमच्या मनातील कामविकार आणि चुकीच्या विचारांचे जाळे नष्ट होईल आणि तुम्हाला संकटातून बाहेर पडण्याची बुद्धी मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, स्वतःला शुद्ध ठेवण्यासाठी या काळात पांढऱ्या रंगाच्या वस्त्रांचा जास्तीत जास्त वापर करा. पांढरा रंग हा चंद्र आणि बुधाच्या सात्विक ऊर्जेचे प्रतीक आहे, जो तुमच्या मनाला भटकण्यापासून वाचवेल. जर तुमच्या हातून काही चूक घडली असेल किंवा एखाद्या विचित्र ठिकाणी जाणे झाले असेल तर घरी आल्यावर त्वरित गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने स्नान करा. स्नानानंतर देवासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावून आपल्या हातून घडलेल्या किंवा घडू पाहणाऱ्या चुकांबद्दल क्षमा मागा. ही शुद्धी प्रक्रिया केवळ तुमच्या शरीराची नाही, तर तुमच्या आत्म्यावर लागलेला डाग पुसून टाकण्यासाठी अनिवार्य आहे.
कुंभराशीच्या जातकांनो, लक्षात ठेवा की ग्रहांची चाल कितीही क्रूर असली तरी ईश्वराची भक्ती त्यापेक्षा श्रेष्ठ आहे. 31 डिसेंबरच्या रात्री कोणत्याही अंमली पदार्थांच्या किंवा चुकीच्या संगतीच्या आहारी जाण्यापेक्षा आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवा. घरात छोटासा का होईना पण दीप प्रज्वलन करा आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या कुलदेवतेची पूजा करा. हे उपाय तुमच्या कुंडलीतील मंगळ आणि केतूच्या नकारात्मक प्रभावाला शांत करतील. जर तुम्ही हे उपाय मनोभावे केलेत तर साक्षात काळ समोर उभा असला तरी तुमचे केसभरही नुकसान होणार नाही. महादेवाचा हा आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील विनाशाचे ढग दूर सारण्यासाठी पुरेसा आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, आता वेळ आली आहे स्वतःला सावरण्याची. 31 डिसेंबरची ती काळरात्र आणि जानेवारीचा पहिला आठवडा तुमच्या आयुष्याची दिशा ठरवणार आहे. एका बाजूला अफाट यश, पैसा आणि राजयोग तुमची वाट पाहत आहे, तर दुसऱ्या बाजूला त्या तीन ठिकाणांच्या रूपाने विनाशाचा सापळा रचला गेला आहे. राहुलच्या कथेप्रमाणे जर तुम्ही संयम राखला आणि ईश्वराची कास धरली तर तुम्ही या चक्रव्यूहातून सुखरूप बाहेर पडाल आणि तुमचे जीवन खरोखर एका राजकुमारासारखे समृद्ध होईल. पण लक्षात ठेवा, तुमची एक छोटीशी चूक तुमच्या संपूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करू शकते. त्यामुळे सावध रहा, गुप्तता पाळा आणि अहंकाराला थारा देऊ नका. हा काळ तुमच्या धैर्याची आणि चारित्र्याची सर्वात मोठी परीक्षा घेणारा ठरेल. तुम्ही घेतलेला आजचा हा एक छोटासा निर्णय आणि तुमची ईश्वरावरील श्रद्धा तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक संकटापासून वाचवू शकते. नशिबाचे खेळ अनाकलनीय असतात, पण ज्याच्या पाठीशी स्वामींचे आशीर्वाद असतात त्याचे कोणीही वाकडे करू शकत नाही. आता घाबरण्याची गरज नाही, तर स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे. तुमच्या आयुष्यातील ही भयंकर आणि विचित्र घटना तुमच्या भाग्योदयाची पायरी ठरो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि वेळ आता आली आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदैवतावर आणि नशिबावर पूर्ण विश्वास असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंटमध्ये अत्यंत श्रद्धेने श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी, माझ्या घरातील सर्व संकटे दूर करा असे नक्की लिहा. तुमच्या श्रद्धेची ही एक हाक तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्यास नक्कीच मदत करेल. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. श्री स्वामी समर्थ.